हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत ना? तर आज आम्ही जात आहो माझ्या सासूबाईच्या माहेरी, कार्यक्रम आहे तिथे. तर चला.
चला, हे घे बाबू, हे घाल. गुरु,
तू असं तुला बोलायचं तर तू अशी करून पण बोलू शकता.
स्लो मोशन मध्ये.
नाही, slow मध्ये, silent.
आता तिथे काय होणार आहे तुम्हाला नक्की दाखवू, तर चला.
चला, चालू करायचं आणि चालू कर, ते बंद करून चालू करायचं असेल तर.
ए. अय. ए.
चला. चला, तर आता आम्ही आलो मम्मीकडे. आता आम्ही जाणार आहोत मम्मीच्या घरून, आम्ही गावाला जाणार आहोत. गुरु पा, गुरु आहे का? तो तर मी गाडीत फिरत आहे. आमच्या मम्मीच्या, माझ्या मम्मीच्या घराच्या समोर हनुमान मंदिर आहे. तिथं आज हनुमान जयंती असल्यामुळे कार्यक्रम आहे. आया रुकना रे, व्हिडिओ चालू आहे ना रे. आणि इथं बघ, जयचे बाबा पाहून घ्या. जय श्रीराम. हे खूप जुनं मंदिर आहे, आहे की नाही? आमच्यापासून पहिलेपासून आहे. खुशी, भक्ती, आता हे भक्ती आहे की कोण भक्ती आहे? हे भक्ती आहे, हे प्राप्ती आहे, हा आपला देवा आहे. आजीबाई बसल्या आहे. मग द्या प्रसाद द्या. प्रसाद काय काय? काला आहे, शिरा आहे आणि खोबरा आहे.
खोबरा आहे.
मसाले भात नाही ठेवला का?
नाही, रात्री.
रात्री आहे काय?
शायद, काय माहिती.
मग याला मला फोन कर जा. हे घे, हे घे, सरी खाओ. हे जुजू करू. ये, ये माई ये. चला आता आम्ही आता प्रसाद खातो.
आम्ही प्रसाद घेतला आणि कार्यक्रमाला निघालो गावी जायला. पण जाताना एक ट्विस्ट झाला, तो आता तुम्हाला पुढे माहीतच होणार आहे काय झाला तो.
हॅलो एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सगळेजण? मस्त आणि मजेत असणार. मी पण मजेत आहोत, तुम्ही पण मजेत आहात, बिलकुल मजेतच राहायचं. तर आज तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, सकाळी आम्ही बाहेरगावी गेलो होतो. बाहेरगावी आम्ही घरून निघालो, <clears throat> सोबत आमच्या सई पण होती, गुरु पण होता. आज आम्ही एका कार्यक्रमाला गेलो होतो. आम्ही घरून निघालो सगळं आणि कार्यक्रमाला गेल्यानंतर मग जातानाच थोडंसं वातावरण पण एकदम बदल, पाणी, ऊन, काय उन्हाळा चालू आहे की पावसाळा चालू आहे का हिवाळा चालू आहे, काहीच समजत नव्हतं. इथून माऊलीपर्यंत गेल्यानंतर ऊन कडक, तिथून थोडं डवरगावच्या समोर गेलो की तिथं ढगाळ वातावरण झालं. तिकडे थोडं पुढं आणखी जातो तर पाणी सुरू झालं, काही समजलंच नाही. तर आम्ही गेलो प्रोग्रामच्या ठिकाणी. तिथे गेल्यानंतर आमच्या मॅडमचं डोकं दुखलं.
डोकं एकदम पकडलं. कारण की तुम्हाला सगळ्यांना सांगतो की तिला थोडंसं मायग्रेनचा प्रॉब्लेम आहे, पण एकदम अचानक डोकं पकडलं आणि डोकं पकडल्यानंतर मग सगळा कार्यक्रम थांबून गेला आमचा, प्लॅन चेंज होऊन गेला. पण एक लक्षात नाही आलं, हे डोकं कोणतं दुखते आता. कधी कधी मी इतकं कन्फ्युजन होतं तिच्या डोक्यामध्ये. ते म्हणते सर माय आता म्हणते मायग्रेनचं डोकं पकडून राहिलं. कधी कधी म्हणते उन्हानं डोकं पकडलं, कधी कधी म्हणते बा DJ वाजला तर डोकं दुखते. मला माहीत आहे लोकाले डोके राहते, पण आता मला तर बा एकच डोकं आहे. पण ह्या बाईले चार चार डोके कसे आहे हेच समजून नाही आलं मला. मायग्रेनचं डोकं कसं असते, उन्हाचं डोकं कसं असते, DJ वाजला तर डोकं कसं असते. आणि बरं त्याच्यात तुम्हाला अजून महत्त्वाची गोष्ट सांगतो, जर एखादा प्रवास केला का नाही तर त्या प्रवासाचं डोकं वेगळं दुखते. हे तर एक नवीनच आहे. म्हणजे मी तर इतकं कधी कधी म्हणजे कधी कधी डोकं दुखते का नाही तर मीच पहिले एकच प्रश्न करतो की बाई आता ते डोकं कोणतं दुखून राहिलं, पहिले हा विचार करतो मी. काय झालं गुरु? हा काय बा गुरुच्या जीवावर येऊन राहिले का मम्मीला काही म्हणू नका म्हणते. तर आता आपण काय करू, आपण स्वतःच जाऊ आता त्या गावल्या बाईला आपण स्वतःच विचारू की बा तुमचं डोकं आज कोणतं दुखलं होतं. मी तो थोडंसं कन्फ्यूज राहतो. ठीक आहे, एक मिनटं काय तुम्हाला दाखवतो. इथं झोपल्या आहे त्या.
कमी कर साईज.
ओ मॅडम नमस्कार. इकडे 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 बा इकडे. काय म्हणता, बऱ्या नाही? डोकं कसं आहे म्हटलं?
बरं आहे. कमी कर साईज.
पण आजचं डोकं कोणतं होतं आपलं?
माहिती.
म्हटलं ना मी तुम्हाला आजचं मायग्रेनचं डोकं आहे.
एक साईड दुखते, एक साईड.
एक साईड दुखते आणि डोळा असा होते, असा हे असा असा उघड रे, उघड.
असा बाबा लगे.
बाबा लगे, बाबा लगे, ढिंच्याक ढिंच्याक. अरे उघड रे, उघड रे, उघड रे. हो हा, असा. आता आजचं मायग्रेनचं डोकं होतं नाही?
अजूनही दुखूनच आहे.
अजूनही डोकं दुखूनच राहिलं. बरं.
आता कमी आहे, आता कमी आहे.
हां.
खूप कमी बरं आहे आता. आता मस्त आरामशीर झोपतो मी.
हां.
गाढ झोपतो. मग उद्या सकाळी एकदम फ्रेश वाटलं पाहिजे. ॲक्च्युली माहिती आहे, 3 दिवसापासून माझ्या डोकं दुखून राहिलं.
पण
2 दिवस असं खूप बर्फासारखं पकडल्यासारखं होतं.
बाबा हे तुम्हाला माहीतच नाही, बरं पकडते का?
हा, असं गोठल्यासारखं डोकं दुखे आणि आज मग मायग्रेन पकडलं.
हां. हो काय गुरु?
गुरु काय ते पप्पा?
अय गुरु, मम्मीचं डोकं पकडलं तर म्हणते मजा करत होती ना? पाय है, बच्चे कभी झूठ नहीं बोलते.
काय काय इकडे इकडे काय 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 काय.
तर असं आहे मग आजचं मायग्रेनचं डोकं होतं आहे ना, पण बाकी मानायला लय टॅलेंटेड आहे तुम्ही, तर मला आज माहीत झालं पण.
पण कधीच गर्व नाही केला.
हा, ते तर आहेच म्हणा, गर्व तर कधी करतच नाही. तर मित्रांनो, असा झाला तो विषय. आज आम्ही गेलो कार्यक्रमला, इथं डोकं मायग्रेन उमळला. मायग्रेन उमळल्यामुळे मग सगळं मूड ऑफ झालं. आम्ही जसं गेलो तसंच यू टर्न मारून गुरु आम्ही सगळं वापस आलो. आहे का नाही गुरु? आपण भुरभुर वापस आलो ना मगाशी. तू गाडी पण चालवली ना अशी भ्रुम भ्रुम, है ना? <laughs> हाय कर मग आपल्या फॅनला, आपल्या फॅमिली लोकांना हाय कर.
हाय कर, हाय कर गुरु.
हाय. तर असा तो विषय झाला. मग आम्ही आलो वापस. असं गेलो, असं यू टर्न मारून चाललो आलो. असा गेला आजचा दिवस आमचा मायग्रेनचा. आज मायग्रेन डे झाला आमचा. तर चला, तुम्ही आता थकले असाल, तुम्ही आराम करा, मी पण आराम करतो. उद्या नवीन ब्लॉगमध्ये आता नवीन सब्जेक्टसोबत, आता उद्या कोणतं डोकं दुखते आता ते पाहू आपण. डीजेचं डोकं दुखते की कोणतं, तर भेटू आपण. गुरु बाय कर. अबे बाय म्हटलं, हाय नाही, बाय बाय.
त्याला लाल कलरचं शर्ट एवढं आवडलाय, ते काढून नाही राहिला ते.
Bye bye bye. चलो, गुड नाईट. गुड नाईट करा डोकं दुखे मॅडम. अरे बाय तर करा.
Bye bye.
हा, झोपा आता. आता कोणतं डोकं दुखून राहिलं?
आता.
हो, बाय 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 बाय.